हे कॉटन लेगिन्स आहेत, हे सिल्क लेगिन्स आहेत.
हा,
पाऊच पॅकिंग मध्ये तीनशे रुपयाला ड्रेस मटेरियल येणार.
तीनशे रुपये. हा, ते हे बँगल्स वगैरे पण आहेत वाटतं.
हा,
हे जे फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्हाला दिलं जाईल.
फक्त पन्नास. अरे वा, छान आहे. हा हा, वाव, मस्त आहे की,
आणि आणि हे हार जे आहेत ते शंभर रुपयामध्ये मिळेल. हे शंभर आणि शंभर रुपयाला मिळते.
मस्तच.
आपल्याकडे अनेक मध्ये हवे असतील, हे आमच्यात मोमेडियन लोकांच्यात जास्त चालते ना.
वाव, मस्त. जास्त लागत.
हे ते पर्स आहेत, ह्याला साईड बेल्ट पण येईल आणि हे अशामध्ये पर्स येतील.
हम्म. हा.
हे बेल्ट ऍडजस्ट लेटेस्ट ट्रेंडिंग आता जे चाललंय आपल्या, छान क्यूट असे आहेत.
हम्म.
आणि तुम्ही हे जर बँगल्स ह्या बँगल्स मध्ये वेल्वेटच्या किंवा मेटलच्या बँगल्स मध्ये जर तुम्ही ओढणी आणि तुमचा ड्रेस काय असेल ते साडी वगैरे तुम्ही घेऊन यायचं.
ओके ओके ओके.
प्रत्येक कलर तुम्हाला मिळत असल्या तर त्याही डिझाईन तुम्ही आपल्या मर्जीप्रमाणे एक्सचेंज करून घेऊ शकता.
हे असं तुम्ही तयार करून देताय काय तयार आहे?
हे तयार करून पॅटर्न आहे आपल्याकडं, लॉंग मध्ये येणार, हेवी रेंज, पूर्ण भरलेलं पण नाही आणि जास्त सिम्पल पण नाही, अशामध्ये येणार.
लॉंग. हम्म. आणि कॉटन, कॉटन.
हे सलवारला डिझाईन येईल आणि हे
हा, नमस्कार. तर आपण आलेलो आहोत आज शनिवारच्या बाजारात. तर शनिवारचा बाजार तुम्ही बघू शकताय. शनिवारचा बाजार दर शनिवार असतो, पण यांचं शॉप ना कायम इथं असतो. ह्या शॉप यांच्या शॉपमध्ये सगळं तुम्हाला लेडीजचे व्हरायटी मिळून जाईल. ड्रेस मटेरियल, बँगल्स, गळ्यातले हार वगैरे सगळे तुम्हाला भेटून जाईल. तर आपण विचारूया त्यांना की त्यांच्या शॉपमध्ये नेमकं काय काय असतंय.
माहित आहे.
आणि चॅनलला न्यू असेल तर चॅनलला लाईक करा आणि subscribe करायला विसरू नका. चला तर पुढचा व्हिडिओ आपण चालू करूया.
हे कॉटन लेगिन्स आहेत, हे सिल्क लेगिन्स आहेत,
हा, हे सिल्क लेगीज,
हे शिमर लेगिन्स आहेत.
हे सिल्वर.
ह्याच्यात तुम्हाला ह्याच्यात तुम्हाला सगळे कलर्स मिळतील.
हा
साईज एक्सेल डबल एक्सेल राहणार आणि रेट फक्त शंभर रुपये.
हा, शंभर रुपये फक्त, रेट शंभर रुपये.
ह्याच्यावर ड्रेस मटेरियल आहे.
हा,
हे ड्रेस मटेरियल हे तीनशे रुपये. पाऊच पॅकिंग मध्ये तीनशे रुपयाला ड्रेस मटेरियल येणार.
हे तीनशे रुपये. हा हा
हे कपडे तर आहेच मॅडम, कपड्यांना सोडून त्याच्यावर मॅचिंग बँगल्स वगैरे पण आपल्याकडं, हार वगैरे पण मिळून जाईल.
हा,
सगळं एकाच ठिकाणी मिळेल अशी आम्ही सोय केलेली आहे.
मिळून जाईल एकाच ठिकाणी. हो हो,
तर आपल्याला स्टार्टिंग रेंज हारमध्ये हे पन्नास रुपयापासून मिळेल. हे जे फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्हाला दिलं जाईल.
फक्त पन्नास. अरे वा, छान आहे. हा हा, वाव, मस्त आहे की,
आणि हे हार जे आहेत ते शंभर रुपयामध्ये मिळेल. हे शंभर रुपयामध्ये आपली व्हरायटी वगैरे एकदम फ्रेश आणि माल पण एकदम फ्रेश असतो.
मस्त मस्त आहे. यात तुम्हाला कलर वगैरे
आणि हे आहे ते हे हार आहेत ते हेवी मध्ये, हे दीडशे मध्ये मिळून जातील.
दीडशे मध्ये. हे कानातले वगैरे, बिंदी वगैरे सगळं.
हा, कानातले वगैरे बिंदी त्याला सगळे येईल दीडशे मध्ये.
हा
आणि हे जे बँगल्स वगैरे आहेत हे मोठ्यांमध्ये पण मिळतील तुम्हाला, छोट्या मुलांमध्ये पण मिळतील.
हा, मिळतील.
हे शंभर शंभर रुपयाला आहेत.
हा,
हे बघा, हे लटकनवाले जे बँगल्स आहेत हे शंभर रुपयाला आहेत.
वाव, मस्त. हा, शंभर रुपयाला भेटून जाईल.
हे असले सेटही आहेत आपल्याकडं, हे पण शंभर रुपयाला मिळतील.
मस्तच.
आपल्याकडे अनेक व्हरायटीचे बँगल्स आहेत, जसे की हे बँगल्स, हे पण आपल्याला शंभर रुपयामध्ये मिळून जातील.
हा हा, हे आपले हिरव्या बांगड्यामध्ये वगैरे, हे सिल्वर बँगल्स
हा, हिरव्या बांगड्यामध्ये वगैरे हे चुडामध्ये घालणाऱ्या बँगल्स जे सिल्वर कलरचे आता लेटेस्ट जास्त फॅशन चालली आहे ह्याची, ते पण आपल्याला शंभर रुपयामध्ये मिळून जाईल.
फॅशन आहे. छान आहे, मस्त. हा, ह्या साईज वगैरे सगळे भेटून जाईल.
आणि हा, ह्यात साईज वगैरे तुम्हाला सगळं भेटून जाईल.
स्टॉक आहे भरपूर.
हा, छोट्या बाळांचं देखील एवढं छोटं साईज, जे महिन्याचं जरी बाळ असलं तरी हे साईज तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
हा हा होऊन जाईल.
हे साईज कुणाकडे अवेलेबल नसते, आपण अवेलेबल करून देऊ.
हो, एवढी छोटी साईज मिळतच नाही खरंच.
एवढी छोटी साईज मिळून मिळून जाईल आपल्याकडं.
हा हा
आणि हे हार वगैरे जे आहेत ते पन्नास रुपयापासून स्टार्टिंग तर आहेत, पण भारीतले हार जे आहेत हे साडेतीनशे वाले आहेत आपल्याकडं.
हा वाव, मस्त.
आणि ह्याच्यापेक्षा हेवी ब्रायडल अगर पाहिजे असेल तुम्हाला तर हे आहेत पाचशे रुपयेवाले.
वाव,
ह्याच्यामध्ये थोडंफार काय असेल ते तुम्हाला आम्ही डिस्काउंट करून देऊ शॉपवर आल्यावर.
डिस्काउंट मिळेल ना?
हा, आणि तुमचा व्हिडिओ बघून आला तर आणि थोडं डिस्काउंट देऊया आपण, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे.
धन्यवाद. हा,
आणि ह्याच्यात डिझाईन कलर तुम्हाला सगळे भेटून जातील. आणि हे जे बांगड्या आहेत हे आता आपल्या बंडल आहे, ह्यामध्ये आपल्या तीन डझन बांगड्या आहेत. ह्यातले कोणतेही कलर तुम्हाला भेटतील.
तीन डझन. हा,
वेल्वेट आणि मेटल हे असे दोन प्रकार आहेत ह्याच्यामध्ये.
प्रकार आहेत ते.
हम्म.
आता हे आता ट्रेंडिंग चाललेलं आहे त्याची फॅशन.
सगळे कलर तुम्हाला भेटून जातील. हा, तुम आणि त्याच्यात मध्ये मध्ये घालायला ते बांगड्या तुम्हाला डिस्प्लेला जे दाखवले आता ते भेटून जातील.
ओके. हा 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 मस्त.
मेहंदीचे कोन, शिवाय मेहंदीचे कोन वगैरे पण आपल्याला अवेलेबल होतील.
मेहंदीचे कोन वगैरे आहे त्यांच्याकडे. हा, म्हणजे एकाच ठिकाणी आले की तुम्हाला बाहेर कुठं शोधायची गरज नाही.
हा, गरज नाही, सगळं आपल्याला मॅचिंग व्हरायटी वगैरे मिळेल.
ते पण असे छान आहेत बघा. हा, ते पण मस्त. ते आता चुड्यामध्ये वगैरे
हे पण बघा, आपण शंभर रुपयामध्ये सेलच लावलेला आहे इथं.
शंभर रुपये मध्ये किती आहे ते?
शंभर रुपयामध्ये बारा बँगल्स, एक डझन बँगल्स तुम्हाला भेटून जातील शंभर रुपयामध्ये.
एक डझन फक्त, फक्त शंभर रुपये. त्यात कलर किती आहेत?
हा, यात गोल्डन आणि सिल्वर तुम्हाला कलर भेटेल.
गोल्डन आणि सिल्वर.
सिल्वर सगळ्यामध्ये गोल्डन सिल्वर गोल्डन सिल्वर शिवाय रोज गोल्ड ही कलर ज्यामध्ये अवेलेबल आहे त्यामध्ये रोज गोल्ड ही कलर मिळेल तुम्हाला.
हो, मिळेल जाईल. ओके ओके, खूप यांच्याकडे व्हरायटी आहेत. हे बघा, हे सगळे व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. मस्त पॅटर्न आहे हा. हे आपल्या चुड्यामध्ये घालायला वगैरे छान आहेत. आणि त्यांच्याकडे असे कपडे सुद्धा आहेत. एकाच ठिकाणी तुम्हाला.
हे आपल्याकडं ऑफर लागलेली आहे शनिवारच्या पुरती.
हा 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 दीडशेला दोन, एकशे पन्नास रुपयाला दोन.
हे स्टॉल जे आहेत ते दीडशे रुपयाला दोन दोन जोड लावलेले आहेत. आणि हे टॉप वगैरे जे आहेत ते साडेचारशे रुपयाला एक आहे.
हा, एक आहे.
हा
ओके ओके, मस्त आहे. कॉटन मध्ये वगैरे मस्त आहे.
हा,
टेरिकोट कॉटन मिक्स आहे. तर हे लहान मुलींचे वगैरे सुद्धा
हे लहान मुलांचे पण आहेत, चुनरी वगैरे सगळं मिळेल आपल्याला.
चुनरी वगैरे छान आहे. तयार ड्रेस वगैरे तुम्हाला भेटून जाईल. आणि कुठले कुठले व्हरायटी आहेत तुमच्याकडे? हे लहान मुलांची वगैरे बघा.
या की.
शाळेचे पण ड्रेस आहेत का?
हो हो
शाळेचे ड्रेस.
हो.
तर हे बघा, हे त्यांचं शॉप आहे. ते बाहेर आज त्यांचा बाजार असतो. बाजारच्या दिवशी पण त्यांच्या शॉपला भरपूर गर्दी असते. तर आज त्यांचा रेग्युलर शॉप असतो. रेग्युलर शॉपमध्ये पण त्यांच्या इथं भरपूर व्हरायटी आहेत. हे बघा,
हे बघा, हे जे आहेत ते ब्रायडल पर्स आहेत. आपल्याला पर्स ब्रायडल मध्ये हवे असतील, हे आमच्यात मोमेडियन लोकांच्यात जास्त चालते.
वाव, मस्त. जास्त लागते.
हे ब्रायडल पर्स आहेत, हे आपल्याला व्यवस्थित योग्य दरात भेटून जातील.
हा
ह्याच्यात वेगवेगळ्या डिझाईन आणि वेगवेगळे कलरही तुम्हाला भेटतील.
हो हो
तुम्हाला मी सॅम्पल दाखवते थोडे, एक तीन चार तुम्हाला, आणि त्यामध्ये कलर आणि डिझाईन भेटतील.
हा हा हो, मस्त मस्त. वाव, हे बघा, मस्त आहे.
हे बघा, हे ब्रायडल पर्समध्ये अशाही पर्स येतील. हे ब्रायडल जास्तीत जास्त यूज करतात. हे लाचावर, वन पीसवर, सगळ्यावर तुम्हाला सूट होऊन जाईल हे.
खूप छान वर्क आहे पर्सचं, मस्तच.
आणि ब्रँडेडमध्ये तुम्हाला अगर सोबर डिझाईनमध्ये जर पाहिजे असलं तर हे तुम्ही वापरू शकताय. असं झगमग नको असलं, सोबर डिझाईन पण आपल्याकडे भेटून जाईल.
ओके.
यामध्ये दोन सॅम्पल आहेत, हे एक आहे आणि हे एक आहे. दोन्ही पण खूप छान दिसतात तुम्ही वापरला तर.
हो, मस्त मस्त. मुलींना पण छान वाटतं ते.
हा, आणि हे रेग्युलर पर्स जे आपण वापरतोय ना, हे ते पर्स आहेत. ह्याला साईड बेल्ट पण येईल.
हम्म.
शिवाय तुम्हाला असं धरण्यासाठी ऑफिस वेअरसाठी, कॅज्युअलसाठी, काहीही फंक्शन असो तुमचं, कसंही वापरू शकता तुम्ही.
हा. हो.
रफ अँड टफ ह्याला व्यवस्थित असं रफ अँड टफ वापरू शकताय तुम्ही.
पावसाळ्यात वगैरे.
हा, पावसात वगैरे पण तुम्ही कॅरी करू शकताय. वॉटरप्रूफ आहे. ह्याला पाणी वगैरे घा- जाण्याची किंवा भिजण्याची काहीही शक्यता नाही.
ओके.
तुम्ही मोबाईल वगैरे ठेवला तरी चालू शकते यामध्ये.
चालू शकते. ओके.
ह्यामध्ये काही सॅम्पल आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे वन साइड बेल्ट येईल आणि हे अशामध्ये पर्स येतील.
हम्म.
हे बेल्ट ऍडजस्टेबल आहे, तुम्ही वर खाली याला करू शकताय.
हम्म. Okay okay.
हे एक सॅम्पल आहे. हे जे लेटेस्ट ट्रेंडिंग आता जे चाललंय आपल्या आपल्याकडे सध्या, ते हे पीस आहेत.
हा.
शिवाय तुम्ही इथं डिस्प्ले आमचा लावलेला आहे, ते डिस्प्लेला सुद्धा बघू शकताय मॅडम.
हा. हा. हे डिस्प्ले मध्ये पण यांची खूप छान व्हरायटी आहेत.
हे असे डिझाईन आपले आहेत पर्समध्ये.
हे बघा, किती डिस्प्ले मध्ये व्हरायटी आहे. किती पासून स्टार्ट आहेत?
साडेतीनशे पासून पुढं स्टार्ट.
साडेतीनशे पासून पुढे स्टार्ट आहेत पर्स. खूप छान आहेत. यांच्याकडे छत्री वगैरे पण मिळते. हे बघा. चल.
आपल्याकडे बघा मॅडम, हे असे प्रत्येक कलरचे वेल्वेटमध्ये आणि मेटलमध्ये, जसं की मी तुम्हाला बाहेर सांगितलं, वेल्वेट आणि मेटल दोन्हीमध्ये पण तुम्हाला बँगल्स मिळून जातील.
हम्म.
हे ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कलर मिळेल. फक्त तुम्ही ओढणी नाही तर तुमचा ड्रेस आणायचा आणि त्या कलरचं मॅचिंग तुम्ही घेऊन जायचं.
हा.
हे बंडल जे आहे ते तीन डझनचं आहे, ते तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जाईल, तीन डझनचं बंडल.
हो का? हा हा.
हे बँगल्स जर तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर साठ रुपये डझन याप्रमाणे आहेत, तर आपण तेवढं रेट लावलं नाही आहे.
तीन डझनचं.
पूर्ण तीन डझनचा बंडल तुम्हाला शंभर रुपयामध्ये मिळून जाईल. शिवाय हे छोट्या मुलींचे बँगल्स बघा, हे खूप छान क्यूट असे आहेत. आणि तुम्ही हे जर बँगल्स ह्या बँगल्समध्ये वेल्वेटच्या किंवा मेटलच्या बँगल्समध्ये जर तुम्ही सेट करून घातला तर हे छान, खूप छान दिसते.
हा. हा हा हा.
हे अशामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. अशामध्ये आपल्याकडे भरपूर म्हणजे भरपूर व्हरायटी तुम्हाला भेटून जाईल. लहान मुलांमध्ये असून दे, मोठ्यांमध्ये असून दे, प्रत्येकामध्ये तुम्हाला व्हरायटी ही मिळणार आहे.
अच्छा. तुम्ही ते तयार पण करून देऊ शकताय?
हा, आम्ही तयार पण करून देतो ह्यामध्ये घालून. तुम्ही फक्त ओढणी आणि तुमचा ड्रेस काय असेल ते साडी वगैरे तुम्ही घेऊन यायचं.
हा. ओके ओके ओके.
प्रत्येक कलर हा तुम्हाला मिळणार, तयार करून मिळणार, सगळं मिळेल आपल्याकडे.
ओके. भरपूर कलर आहेत. हे बघा, भरपूर कलर आहेत. जसं की आता मॅडमने सांगितलं आहे की आपण फक्त ओढणी आणि एक ड्रेस आणायचा, त्याच्यासोबत ते मॅचिंग आपला सेट करून देतील बांगड्यांचा. ओके, मस्तच.
हे बघा, आपल्याकडं असे सेटही मिळतात. हे सेट आहेत ऍक्च्युली.
हा,
हे एका हातातील, हे एका हातातील.
एका हाताचे.
यामध्ये तुम्हाला आणि कोणत्या डिझाईन एक्सचेंज करून पाहिजे असल्या तर त्याही डिझाईन तुम्ही आपल्या मर्जीप्रमाणे एक्सचेंज करून घेऊ शकता.
हे असं तुम्ही तयार करून देताय काय? तयार आहे?
हे तयार करून देतो आम्ही.
तयार करून.
चालणारी आता कोरियन ज्वेलरी जे आहे, जे लेटेस्ट आपल्याकडे चाललेले आहे, त्या कोरियन ज्वेलरीमध्ये हे आपल्याकडे इयर रिंग्स आहेत.
हा, मस्त.
हे इयर रिंग्समध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन असे भेटून जातील.
हो.
कोरियन डायमंडमध्ये तुम्ही फंक्शनल यूजसाठी हे वापरू शकताय. हे अशामध्ये डिझाईन येतील.
हा, मस्त.
अनेक व्हरायटी मिळतील ह्याच्यामध्ये. आता मी पूर्ण दाखवायला गेलं तर हे व्हिडिओ खूप लांब होईल, त्यामुळं तुम्ही शॉपला आमच्या व्हिजिट करा आणि ते येऊन तुम्ही बघू शकताय.
हो हो.
आणि मॅडमचा व्हिडिओ जर तुम्ही बघून आला तर तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
ओके ओके. चला, ओके. आपल्याला हा व्हिडिओ जर तुम्ही बघून आला तर तुम्हाला आपले मॅडम डिस्काउंट करून देतील. तर त्यांच्याकडे बघा असे मिनी मंगळसूत्र वगैरे सगळं आहे. आणि लेडीजना जे जे आपल्याला लागतं हे बघा क्लिप्स वगैरे आणि सगळ्या व्हरायटी आहे यांच्याकडं, जेणेकरून तुम्ही एकाच ठिकाणी जर आला तर तुम्हाला बाकीच्या ठिकाणी जायची काही गरज नाही. हे बघा त्यांच्याकडे असे खूप छान सेट पण आहेत गळ्यातले. एखादा एक वर काढून दाखवा बघू. सर्व प्रकारचे तुम्हाला मिळून जाईल. हे बघा आपलं डायमंड मध्ये सिल्वर कलर वगैरे मस्त आहेत.
ते बाहेर लागलं.
हे बघा हे ईदला वगैरे मस्त तुम्हाला पॅटर्न हा मिळून जाईल.
बेंटेक्सच्या बँगल्समध्ये जर सांगायचं झालं मॅडम तर आपल्याकडं शंभरपेक्षा जास्त व्हरायटी आहेत आणि आपल्याकडं दोन दोन पासून जी साईज चालू आहे ते दोन दहा पर्यंत साईज आहे. छोट्याच्या छोट्या साईजपासून ते मोठीच्या मोठी साईज, दोन दहा ही लास्ट साईज आहे. त्यामध्ये सगळे दोन दहा पर्यंत तुम्हाला साईज भेटून जाईल. मी तुम्हाला एक दोन सॅम्पल दाखवते. यामध्ये आपल्याकडं सहा बांगडी, दोन बांगडी, चार बांगडी, अशा आठ बांगडी, परत चुड्यामध्ये घालण्यासाठी बेंटेक्सच्या बँगल्स सगळे तुम्हाला इथे एकाच दुकानात एकाच शॉपमध्ये मिळून जातील. हे बघा, हे सहा बँगल्समध्ये अशी व्हरायटी आहे. ह्याची सहा महिने गॅरंटी देतो आपण.
हो का?
कलर वगैरे अजिबात फेड होत नाही याचा आणि रेट पण आपले रिझनेबल असतात.
मस्त.
असे खूप अट्रॅक्टिव्ह कॅटलॉग्स आहेत यामध्ये पण आपल्याकडे डिझाईन्स आहेत. तुम्ही आवर्जून या, आमच्या दुकानाला व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर डिझाईन्स यामध्ये पण बघायला मिळतील.
ओके.
हम्म.
हे मंगळसूत्र पण आपल्याकडं आहेत. ह्याचे रेट पन्नास रुपयापासून पुढं आहे मंगळसूत्राचे. जसं तुम्ही घेईल, जसं तुमची चॉईस असेल त्याप्रमाणे हे तुम्हाला भेटून जाईल. हे मंगळसूत्र फक्त आम्ही तुम्हाला सत्तर रुपयामध्ये देणार आहोत, तर छोटे मंगळसूत्र जे आहे ते तुम्हाला पन्नास रुपयामध्ये भेटणार आहे.
ओके.
वाले आहेत हे बघा, हे असं शेरवानी पॅटर्न मध्ये येईल. जर तुम्हाला थोडं हेवी मध्ये रेंज पाहिजे असेल तर ह्यामध्ये येईल.
हम्म.
हे शेरवानी पॅटर्न आहे आपल्याकडं, लॉंग मध्ये येणार, हेवी रेंज, पूर्ण भरलेलं पण नाही आणि जास्त सिंपल पण नाही, अशामध्ये येणार.
लॉंग. हम्म. आणि कॉटन. कॉटन.
हे सलवारला डिझाईन येईल आणि हे त्याचा दुपट्टा येणार.
हा. हो, दुपट्टा येईल.
असं विथ दुपट्टा थ्री पीस येणार हे सगळे.
हा हा.
आणि त्याच्या पुढची रेंज जर तुम्हाला दाखवायचं झालं तर हे अशामध्ये येईल. हे बघा, हे पूर्ण हेवी वर्क आहे अशामध्ये.
हो, मस्त.
कापड पण छान येते. यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन भेटून जातील.
वर्क वगैरे. हा
याची ओढणी बघा मॅडम फक्त तुम्ही, दुपट्टा हा पूर्ण वर्क केलेली ओढणी फॅन्सी मध्ये येणार आहे तुम्हाला.
हा, पूर्ण वर्क केलेली ओढणी आहे. वर्क आणि मोठीचे मोठी आहे. हो.
आणि शिवाय ह्याच्या ह्याला सिगारेट पॅन्ट येईल आणि ह्याच्या पॅन्टलाही तुम्हाला डिझाईन भेटून जाते खाली.
हा, डिझाईन वेगळी. ओके ओके, मस्त.
आणि हा एक पॅटर्न आहे. रेडीमेड मध्ये असे भरपूर पॅटर्न भेटून जातील. फक्त मी आता तुम्हाला सॅम्पल म्हणून एक पटियाला, एक सिगार आणि एक गरारा पॅन्ट मध्ये मी तुम्हाला दाखवते.
सॅम्पल. हो हो हो.
हे जे अलिना कट मध्ये नवीन आलतं ना अलिना कट, हे त्यामध्ये पॅटर्न आहे.
हा, आले ना कट काय?
हा, आपल्याकडं मस्त मस्त पॅटर्न आहेत रेडीमेड मध्ये पण.
ओके. हा.
हे बघ, हे जॅकेट वाला पॅटर्न आहे, हे अलिना कट आहे
वाव, मस्त आहे. हम्म हम्म हम्म. आले ना कट.
जॅकेट मध्ये. ह्याची पॅन्ट बघा मॅडम तुम्ही, हे बघा ह्याची पॅन्ट फुल वर्क मध्ये येणार तुम्हाला पॅन्ट पण.
हा, प्लाझो.
हे प्लाझो, हा,
प्लाझो मध्ये येणार हे तुम्हाला पूर्ण वर्क भरलेलं असं. मस्त.
आणि हे दुपट्टा बघा मॅडम, दुपट्ट्यामध्ये पण फुल वर्क तुम्हाला मिळून जाणार.
हा.
हे बघा,
वाव, मस्त.
फॅन्सी दुपट्टा असून सुद्धा त्याला वर्क मिळणार तुम्हाला.
हो, बारीक वर्क केलेलं छान आहे. मस्त.
रेडीमेड मध्ये अशामध्ये आपल्याला खूप साऱ्या व्हरायटी भेटतील आपल्या शॉपमध्ये.
हो, यांच्यावर लावलेलेच आहेत बघा हे ऑलरेडी सॅम्पल वर एक एक लावलेले आहेत. पार्टीवेअर किंवा तुम्हाला ईदला वगैरे पाहिजे असेल तर भरपूर व्हरायटी आहेत. एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं भेटून जाईल इथे. हे बघा, हे गळ्यातले आहेत, बांगडे आहेत, कंडे आहेत, सर्व प्रकारचे तुम्हाला भेटून जाईल. आणि हे बघा त्यांचा स्टॉक पण भरपूर आहे. कॉटन ड्रेस मध्ये वगैरे स्टॉक भरपूर आहे आणि सर्व प्रकारचे तुम्हाला एकाच शॉपमध्ये भेटून जाईल.
तुम्हाला लाचापासून ब्रायडलची जर तयारी करायची असेल तर लाचापासून ते चप्पल पर्यंत तुम्हाला सगळं आमच्या एकाच छताखाली भेटून जाईल.
तुम्ही ती तुम्ही ती सगळी तयारी करून पण देणार आमच्यासाठी.
हो हो, नक्की नक्की नक्की.
ओके ओके, चला, खूप छान आहे यांच्या. खरंच एकदा व्हिजिट द्या यांच्या शॉपवर. एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारची वस्तू मिळून जाईल, जेणेकरून आपल्या एका लेडीजला लागतात तसे सर्व प्रकारचे. हे बघा,
अंडर गार्मेंट्स पण मिळतील आपल्याकडं.
ते पण आहे का?
हा, अंडर गार्मेंट्स पण मिळतील.
ओके ओके, सगळे एकाच ठिकाणी एकाच छताखाली आणि भरपूर डिस्काउंट, भरपूर डिस्काउंट पण आणि भरपूर व्हरायटी मध्ये पण.
भरपूर व्हरायटी मध्ये मिळेल आणि भरपूर डिस्काउंट मध्ये मिळेल नक्की.
ओके, चला, हे सगळे असे आहेत त्यांचे भरपूर स्टॉक आहेत त्यांचा. हे खाली शॉप आहे, वर गोडाऊन आहे, गोडाऊन मध्ये पण त्याचा भरपूर शॉप आहे. लेगीज तुम्हाला मैत्रिणींनो काय वाट बघताय, चला तर यांचा फोन नंबर आणि ह्यांचा शॉपचा पत्ता खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, नक्की घ्या आणि ह्यांच्या शॉपला व्हिजिट द्या.
लहान मुलांना सोय केलेली आहे कस्टमरसाठी, खास कस्टमरसाठी, की कस्टमरने येऊन बस्तापासून ते लग्नाच्या लाचापर्यंत पासून ते चप्पल पर्यंत सगळं आमच्या दुकानातनं घेऊन जावं, फिरत बसू नये, अशी सोय आम्ही कस्टमरसाठी केलेली आहे.
हो,
आणि भविष्यात जर झालं आमच्याकडून तर ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही सेवा देण्याचा आमच्याकडून प्रयत्न नक्की करणार.
ओके ओके, चला, धन्यवाद.
Okay, thank you madam.